हे बघा आजीबाई, ह्या आजीबाईची रोज आमच्या ननंदबाई येऊन इनी फणी करून जातात.
करून जातात.
रोज इनी घाल, तेल लावायचं, विणी घालायची.
घालायची.
बघा किती आजीची सेवा आहे. आजीचं लोक, नातू, सून सगळे काम करतात आणि आम्हाला सांगते विणी घाला माझी, ही करा हा.
मला सांगते हा, तुम्ही माझंच माय बाप.
हा? आणि रोज बघा आमच्या ननंदबाई येऊन त्यांची इनी घालते त्या म्हातारीची.
नाही तर काय हा.
हा? म्हातारीला इनी घालाय येत नाही, आंघोळ करायला येत नाही, हात चालत नाही.
हात चालत नाही अजिबात, येईन हात येईन घाला येत नाही.
हा.
चालत नाही अजिबात.
मग रोज आमच्या ननंदबाई येऊन विणी घालतात बघा म्हातारीची.
नाही तर काय.
चांगले आवळून घाला.
हा. मला म्हणते एका हाताने करा, एका हाताने.